चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नववे ज्योतिर्लिंग परळी वैद्यनाथ याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 2000 वर्ष जुने मंदिर अशी मान्यता आहे की परळी वैजनाथ मंदिर सुमारे 2000 वर्ष जुने आहे. या मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी 18 वर्ष लागली. सध्याचा मंदिराचा जीर्णोद्धार इंदूरच्या शिवभक्त महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांनी 18व्या शतकात केला होता. हे तीर्थक्षेत्र अहिल्यादेवीला अत्यंत प्रिय होते असेही म्हणतात. परळी येथील प्रसिद्ध वैद्यनाथ मंदिर भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. परळीच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत समजले जाते. हे ज्योतिर्लिंग भारतातील महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असून परळी वैद्यनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवरील एक स्थानक आहे. हे ज्योतिर्लिंग स्वतः इंदूरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी बनवले होते. ज्योतिर्लिंग एका टेकडीवर आहे, ज्यावर चढण्यासाठी पायऱ्याही बनविल्या आहेत. या टेकडीखाली एक छोटी नदी वाहते आणि जवळच एक शिवकुंडही बांधला गेला आहे. लोकांचा विश्वास आहे परळी वैद्यनाथ वास्तविक ज्योतिर्लिंग आहे. परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची कहाणी. वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची कथा पुराणावर आधारित आहे. असे म्हणतात की लंकापती रावण, ज्याचे नाव दशानन देखील होते, ते भगवान शिवाचे भक्त होते. त्यांनी बरीच वर्ष भगवान शिव यांची तपश्चर्या केली होती, परंतु भगवान शिव प्रगट न झाल्यामुळे तो आपल्या एक एक शीश कापून अग्नीच्या खड्ड्यात टाकू लागला. असे करता करता त्याने आपले स्वतःचे 9 डोके कापून घेतले. जेव्हा त्याने 10वे डोकं कापण्यास सुरुवात केली तेव्हा भगवान शिव स्वतः हजर झाले आणि त्याला वर मागण्यास सांगितले. त्यांनी भगवान शिवाला म्हटले की आपण शिवलिंग रूपात माझ्यासह लंकेत राहायला चलावे. भगवान शिवाने हे मान्य केले आणि अशीही अट ठेवली की जर तू या शिवलिंगाला जमिनीवर कोठे ठेवले तर मग मी तिथे कायमच स्थापित होईन. आणि जेव्हा तिथे रावण त्याच्या स्थितीशी सहमत झाला आणि तो त्या शिवलिंगासह लंकेच्या दिशेने निघाला. पण त्याचवेळी रावणाला लघुशंका निवारण करण्याची गरज भासली आणि अशात त्याने एका मेंढपाळाला जबरदस्तीने शिवलिंग धरण्यास सांगितले. त्याच्या हातात शिवलिंग देऊन रावण मूत्रविसर्जन करण्यासाठी गेला, परंतु त्या शिवलिंगाचे वजन त्या मेंढपाळाला सहन झाले नसल्यामुळे त्याने ते तेथेच सोडून दिले आणि निघून गेला. असे म्हटले जाते की तो भेकड भगवान विष्णू स्वतः होते.
ते शिवलिंग उंचावण्यासाठी अनेकदा प्रयत्न करून कंटाळल्यानंतर शेवटी दशानन रावण तिथून परत लंकेत गेला आणि त्यानंतर नारद मुनी व काही ऋषी भगवान शंकराचे वास्तविक रूप पाहण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले. त्याने शिवलिंगाचे नाव वैद्यनाथ ज्योतिर्लिंग असे ठेवले. म्हणूनच याला वैद्यनाथ ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची आख्यायिका अशीही आहे. राक्षसांनी केलेल्या अमृत मंथनातून 14 रत्ने बाहेर पडली होती. धन्वंतरी आणि अमृत ही त्यापैकीच होय दोन रत्ने होती. जेव्हा राक्षस अमृत घेण्यासाठी धावले तेव्हा श्री विष्णूने धन्वंतरीसह अमृत शिवलिंगात लपविले. राक्षसांनी जेव्हा त्या शिवलिंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या शिवलिंगातून ज्वाला बाहेर पडू लागल्या. पण जेव्हा शिवभक्तांनी त्याला स्पर्श केला तेव्हा त्यातून अमृताचा प्रवाह बाहेर येऊ लागला. अशी मान्यता आहे की परळी वैद्यनाथ हेच ते शिवलिंग आहे. अमृतयुक्त असल्याकारणानेच याला ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ, आरोग्याचा देव असेही म्हणतात.